करवीर तालुक्यातील शिंगणापूर गावची विशालतीर्थ यात्रा बुधवारी एकोणतीस जानेवारीला होत आहे. यात्रेनिमित्त ग्रामपंचायत प्रशासनाकडून तयारी पूर्ण झाली आहे. येथील पंचगंगा नदीच्या काठावर दरवर्षी पौष अमावस्येला विशालतीर्थ यात्रा भरते. यात्रेनिमित्त शेकडो भाविक पहाटे पंचगंगा नदीत स्नान करून नदीकाठावर असणाऱ्या नृसिंह आणि महादेवाच्या मंदिरात पूजा करतात. सालाबादप्रमाणे यावर्षीही यात्रेनिमित्त ग्रामपंचायत यात्रा कमिटी आणि विविध मंडळांच्या वतीने भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडून यात्रा परिसरात स्वच्छतेची कामे करण्यात आली आहेत. यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी आणि भाविकांना सुलभ दर्शन होण्यासाठी यंदा चांगले नियोजन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त अयोध्या फाउंडेशनकडून महिला आणि पुरुषांसाठी कुस्त्याचे आणि कबड्डीचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. गावातील तरुण मंडळांनीही यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.